खाली पडत नाही. पप्पा मोबाईलवर, मम्मी पण मोबाईलवर. या मोबाईलने काय झालं की आपल्या जीवनामध्ये शांतता नाही राहिली. म्हणून शांतता राहण्याकरता एक तास मोबाईल आपण बंद करावा. दिवसातून एक तास मोबाईल बंद करावा किंवा सकाळी आपण झोपेतून उठलो असेल तर निदान कमीत कमी अर्धा घंटा का होईना आपण डोळे शांत करून बसलो पाहिजे. आता जेवढा श्वास आपल्याला आत दाबून धरता येईल तेवढा एकदा घ्यायचा, एकदम बाहेर सोडायचा नाही. आराम आराम वडा श्वास. दाबून ठेवा आतच. हे पहा, जेवढा वेळ श्वास आत रोखून धरता येईल तेवढा धरायचा. घ्या. बस. आता चोळा असे, आता आरामानं बरोबर चोळा. डोळ्यावर हात ठेवा, असं कोंबाळा आपले स्वतःला असं करा. आरामानं डोळे उघडा आता.
सगळं.